मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून रमजान ईदसाठी खरेदीसाठी बाजारात गर्दी होत आहे. Jalna शहरातील दुखीनगर भागातील दरवर्षीप्रमाणे यावर्षी मीना बाजार भरविण्यात आलाय. या बाजारात महिलांची गैरसोय होऊ नये म्हणून एक पोलीस अधिकारी यासह 7 पोलिसांचा बंदोबस्त वाढविण्यात आलाय. यामध्ये 2 महिला पोलीस कॉन्स्टेबलचाही समावेश आहे. तर पोलीस कर्मचाऱ्यांसह मीना बाजार परिसरात कमिटीचे सदस्य आणि anti corruption and crime control कमिटीचे सदस्य पेट्रोलिंग करत आहेत. तर आतापर्यंत कोणतीही अनुचित प्रकार घडला नसून पुढेही घडू दिला जाणार नाही असं PSI Nagare यांनी सांगितलंय. तर नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता, अपप्रचार न करता शांततेत सण उत्सव साजरा करावा असे आवाहन PSI Nagare यांनी केलंय. यावेळी कमिटीचे Shaikh Mujib, Mazhar Khan builder, Rehan Momin, anti corruption and crime control कमिटीचे district inspector Naser Bajhav, Irfan भाई, अयूब खान, समीर खान, वजीर मणियार, बल्लू अजीज, इम्रान खान, क्राईम कंट्रोल कमिटीचे जिल्हाध्यक्ष इम्रान पटेल, व्हाईस प्रेसिडेंट साबीर शेख तसेच
7 पोलीस अंमलदार महिला लावण्यात आलेले आहे आणि पुढं सामाजिक सेवक म्हणून सुद्धा यावर्षी आम्ही नेमलेले आहेत व त्यांना सुद्धा कमिटीतर्फे ईदगाह कदीम Jalna ईदगाहतर्फे त्यांना सुद्धा I card देऊन ते सुद्धा सामाजिक काम म्हणून एक कार्यरत आहे सध्या. आणि 2-3 वर्षापासून ह्या सदर बाजार हद्दीत जे गर्दी होत होती ते गर्दी पाहता हे जुना Jalna दुखीनगर या रोडवर वास्तविक रोडवर खूप गर्दी असते. तर आता हे सामाजिक काम म्हणून हे यांना परवानगी देण्यात आलेली महानगरपालिकेने. त्या दृष्टीकोनातून काही टवाळखोर मुले, हे जे टवाळखोर मुले जास्त महिला जास्त गर्दी असते त्या गर्दीत कोणी काही करू नये याकरिता आम्ही पोलीस प्रशासनातर्फे आणि कमिटीने विनंती केल्यावरून सुद्धा आमचे जे कर्मचारी इथं सतत फिरतात, आतापर्यंत कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आणि याच्यानंतरही घडू देणार नाही ही अशी ग्वाही देतो आणि सर्वांनी शांततेत उत्साह साजरा करावा असे मी सर्वांना आवाहन करतो. कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता, कोणताही अपप्रचार न करता पोलिसांना सहकार्य करा असं मी त्यांना विनंती करतो.
इन्फॉर्मेशन सेलचे जियाउद्दीन कादरी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.